नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आम्ही जातो आहे गावाला. तयारी तर आधीच झाली आणि एक्सायटेड आहे मी गावी जायला. खरं म्हणजे जायच्या वेळेस खुशी असते, पण अर्ध्या रस्त्यावर जातो ना तर ती खुशी अचानक गायब होते. कदाचित असं असेल की आपण आपलं म्हणजे जिथे आपण राहतो ते ठिकाण सोडून आपण जरी माहेरी गेलं ना तरी पण मला अर्ध्यातून थोडंसं असं नर्वस फील होतो. तर आम्ही निघालो सकाळी सकाळी जायला आणि छान असं वातावरण होतं. आज जरा गारवा होता, नाहीतर इतकी कडक ऊन होती 2 दिवस की काय सांगायला पाहिजे. सगळी झाडं अशी झुरमुरून गेली होती. पण आज रात्रीपासूनच जरा वातावरणामध्ये थंडावा होता आणि उन्हाच्या भीतीने म्हणूनच आम्ही लवकर निघालो. तर सकाळी मी फक्त चहा आणि नाश्ता केला होता, पोहे केले होते. पोहे पण खायची इच्छा नव्हती. निघताना एकदा खात्री करून घेतली की आपण सगळे स्विच बंद केले, नळ बंद केले, गॅस बंद केला, जे काही असेल ते सगळं इलेक्ट्रिक वस्तू असतील त्या सगळ्या बंद करायच्या आणि केलंच पाहिजे. कधी अनवधानाने कधी होऊन जातो चुका, तर हे सगळं जाताना एक दोनदा खात्री करून घ्यायची की आपण बंद केलं की चालू ठेवलं. तर माझ्या हातून तर आजपर्यंत कधी झालं नाही. आता लग्न झालं तेव्हापासून आम्ही भाड्याच्याच घरामध्ये राहतो, जिथे नोकरी असेल तिथे, पण कधी असं झालं नाही. पण चुकून म्हणून मी सारखी खात्री करून घेते एक दोनदा, कारण आपण भाड्याच्या घरात राहतो आणि चुकून जर राहिलं काही चालू तर नको उगाच घरमालक आपल्याला बोलायला. इथून आमचं 3-3.5 तासाचं रन आहे आणि उन्हाच्या तडाख्यानेच आम्ही जरा लवकर निघालो. तर रुद्रांशचे पप्पा मला सोडून माझ्या आईच्या आधी गाव येतो आणि म्हणजे माझ्या सासरनंतर येतो. तर मला सोडून हे रुद्रांश आणि रुद्रांशचे पप्पा गावाला जाणार होते. तर आम्हाला उद्या लवकर लग्नाला जायचं आहे. तर रुद्रांश उद्या लवकर येणार माझ्याकडे. आणि रस्ता बघू शकता कसं असं निसर्गरम्य आहे, सगळीकडे चोहीकडे एकदम जंगलाचा रस्ता आहे, मोठी मोठी झाडं आहे, तिकडे जंगली प्राणी पण असतात आणि दूर दूरपर्यंत इथे गाव नाही. 9:30पर्यंत घरी पोहोचून गेलो होतो. जेवण तर रेडीच होतं, जेवण खाऊन झाली, आराम केला आणि संध्याकाळी मग आम्ही शेताकडे फिरायला निघालो आईसोबत. तर तिकडे आम्हाला तोडायची होती भाजी, जी हरतफरीची भाजी आहे आमच्याकडे, आम्ही आवडीने खातो, ती आम्ही तोडली.
येते तर कचरा आहे ना इथं, आणा नाही गाईले शेरीले खाय नाही का शेरी? असा चारा नाही म्हणते जठर आहे तर कोवडा कोवडा पाहिजे. पाणी होता का म्हणून चरल. आता तर धानाले पाणी कमी केले असेल ना, आता कापाचे दिवस आले तर.
आणि आईने शेळी पण घेतली होती सोबत. माझ्या इकडे 2 शेळ्या होत्या, तर एका शेळीला कुत्र्याने खाल्लं. आमच्या गावाकडे ना शिकारी कुत्रे आहेत, त्यांची गँगच आहे 8-9 कुत्र्यांची. तर त्या शेळ्यांना खात असतात. जर आपण लक्ष नाही दिलं किंवा चरत असतील तर चरता चरता शेळ्यांना उडवून घेतात. तर ते एक शेळी खाल्ली, तर एकच शेळी आहे आणि तिने 2 पिल्लं दिलेले आहेत. तर शेळी पण घेतली होती आईने आणि म्हटलं भाजी पण तोडू, म्हणजे एकासोबत 2 कामं.
जांभळीचे झाडही कापून टाकले, एक जांभळी नाही लागत होत्या, माकडी जांभूळ.
आता जंगली जनावर झाले तर जांभळी खायला नाही भेटत. जांभळी खाना बंद. जांभळी खावा लागते, चांगली राहते जांभूळ. पण जंगली जनावराच्या पायी खायला नाही भेटत. पाणी हिरवाच आहे त्या झाडाचा, लालसरच आहे. खूपच पांढरा लोंब आहे तुमच्या धानाले, खूप जास्तच पांढरा लोंब आहे ना. चांगली फसल मार खाते मग, मार खायला नाही तर का? हो ना. ना हा कसा झाला तर एकदम खुज्जा झाला ना, तो डुकरीनं केला, सगळ्या डुकरीनंच नाश केला नाही. हो, डुकरीसाठी का करल? एवढ्या चांगल्या वावराचा, एवढ्या चांगल्या फसलीचा सत्यानाश करते डुकरी. काही होय. वावरात आला तर वावराची हालत पाहून खराब लागते.
बाहेर ऊन भरपूर आहे. जरी संध्याकाळचे आता 4:30-5 वाजत आले तरी ऊन भरपूर जाणवते. त्याच्यामुळे मी स्कार्फ वगैरे लावून घेतला होता डोक्याला. आणि इथे धानाचं शेत आहे ना, तर अशी गरम गरम वाफ मारते अंगाला.
हे बघा, जंगली प्राण्यांनी कसं केलं आहे, सगळं धानाचा नाश केला. नाहीतर रब्बीची फसल खूप होते, पावसाळ्याच्या फसलपेक्षा नाही का रब्बीच्या धानाची फसल खूप होते. पण बघू शकता कसा नाश केला आहे जनावरांनी. गव्हर्मेंट सरकार काय म्हणतं की जनावरं पाडा, आणि जनावरांना मारलं तर किती गुन्हे दाखल होतात. पण शेतकऱ्यांना किती त्रास होतो जंगली जनावरांपासून, आहे की नाही? खूप त्रास होतो. इथे ताराचा कुंपण आहे, जिकडे तिकडे कपडे वगैरे असे बांधलेले आहेत, तरीसुद्धा जंगली जनावर ओलांडून येतात आणि रात्री बेरात्री सगळं खाऊन ठेवतात. तरी रात्री माझे वडील वगैरे शेतामध्ये झोपायला येतात, म्हणजे आपला शेताचा नाश करू नये डुकरी जनावरं याच्यासाठी. तरीसुद्धा बघा शेतीचं काय हाल आहे. तर आता करायचं तर काय शेतकऱ्यांनी? एका जंगली जनावराला मारलं तर खूप सारे काय काय लागतात आपल्यावरती आणि केस बीस होतो. पण शेतकऱ्याचा नाश किती होतो तुम्हीच बघा आता. इथचं पण म्हणजे सगळ्या बांध्या टोटल हे इथे नहर आहे आणि झाडशी आहे. तर हो, इथे नहर आहे, झाडशी आहे. त्या झाडशीमध्ये ना ते डुकरी राहतात आणि त्या मग जेव्हा शेतामध्ये कोणी नसेल त्यावेळेस ते शेतामध्ये येतात आणि नासांडी करतात. आता 24ही तास माणूस शेतामध्ये तर बसून राहू शकत नाही, बाकी इतर कामंसुद्धा असतात. तरीसुद्धा रात्रीचे दिवस, दिवसाचे रात्र करून शेतकरी लोक आपल्या शेतीला सांभाळतात, बरोबर की नाही? पण बघा जंगली जनावरांचा किती त्रास आहे. आमच्या वावरात जास्तच झाले आहेत कडुलिंबाची झाडं. पळसाच्या झाडाची संख्या कमी झाली, कडुलिंबाचे वाढले.
ह्या नैराना येतात हे सगळे जनावर. ह्या सगळ्या ह्या दोन चार बांध्या तर जास्तच नाश करून दिला बंदरायना.
हो, एका दिवसात केला.
खूपच जास्त केला, एका दिवसातच केला.
या एका दिवसात. ह्याच दिवशी ते पुष्पागींच्या विधानाला केला ना, ते दिलीप नाही का तो येते पटोऱ्याजवळ राहते.
हो, त्याच्याही धान.
त्याच्या
इथं झोपता अजून रात्री तरी पडाव झोपतीच आहे तुमची माचोली.
तर आता नाही येत.
वरती एम पाहिजे होता थोडासा.
येती झोपतात तरी पासून तर आता नाही आले, आलेच नाही ना गा.
हे एकच हे चार पाच बांध्याची पट्टी, चार हे तीन चार बांध्या पिवळे झाले, बाकी हा एकसारखा आहे हिरवा.
हो.
मागे पुढे तोडाल ना अजून त्याले
मी म्हणतो हे बांधत वरी हा येऊन जाईल.
खाली राहतील तर अजून ते टंग टंग नाही करतील डुकरी.
येतीच राहतील ना.
बेकार आहे बाबा सरकार, पाडा पाडा म्हणते, एक जनावर मारलं तर किती केस होते.
हम्म.
एवढा नुकसान करते कास्तकाराच्या तर.
मग तर मारण तर लोकायले 10 माणसं मरतील तर काही केस नाही होईल जंगलवाल्यावर.
हो, केस नाही होय. कोणत्या बांधीत अस्वल आली होती म्हणते धुऱ्याले?
ते तेच तिकडे होतं.
नैराजवळच्या?
हा हा हा.
हो का, अस्वलचेही दर्शन होऊन गेले.
हं, हो.
बापरे.
भाजी पण तोडून झाली, 1-2 तास शेतामध्ये घालवले. त्याच्यानंतर यायला लागलो आम्ही घरी. तर इथे थोडेसे स्वयंपाकापुरते आईने काड्या घेतले आणि इथे बघू शकता एक केळीचं झाड आहे जो नवीनच लावला, तर त्याला आता केळीचं घळ निघालेलं आहे. आमच्या गावचं जंगल जरी छोटं आहे तरी तिथे भरपूर वन्य प्राणी आहेत आणि खरं म्हणजे तिथे लाकडं जडण अजिबात मिळत नाही. तर आमच्या शेतामध्ये भरपूर असे जडण आहे, तर आम्ही शेतातलंच लावतो. आणि घरी आली तर अंगणामध्ये आमच्या बघा आंब्याचं झाड आहे, तर त्याला किती आंबे लागलेले आहेत. ह्याच्याहून दुप्पट लागली होती म्हणते, पण हवा पाण्याने अजून गळून पडाली आणि तोडले तेवढेच लोकांनी. आम्ही म्हणजे हात पुरण्याजोगता आहे, तर छोटी मुलंसुद्धा इथले आंबे तोडून घेतात. तर भरपूर अशी आंबे लागलेली आहेत. ही बघा 2 पिल्लं दिलेले आहे शेळीने, एक बकरा आहे आणि एक बकरी आहे. जो ब्लॅक आहे तो छोटा आहे आणि जो ग्रे कलरचा आहे थोडासा तो आहे मोठा. तर असे आहेत 2 पिल्ले, खूप मस्ती करतात आणि छान वाटलं मला. रुद्रांश तर खूप खेळला असता आणि तो उतरला गाडीवरून तर नाही जात म्हणत होता, पण मी म्हटलं जाते आहे तर जा, पप्पा तुला उद्या सोडतील. तर आमची कामं पण झाली होती, सगळी कामं तर झालीच होती. आता मी तर थोडंफारच करू लागली मदत, नाहीतर नाही. आणि इथं बसलेलो आहे आम्ही अंगणामध्ये, इकडे तिकडे लोकं जातात, गाड्या मोटरी जातात, त्यांना बघतो आहे. आणि बकऱ्या बघा छोटी छोटी पिल्लू किती मस्ती करतात, किती मस्ती करतात. फक्त 10 दिवस झाले, 10वा दिवस आहे यांना. आणि आज आहे जेवणामध्ये अळूच्या पानाच्या वड्या. तर अळूच्या पानाच्या वड्या पानं तोडल्या इथले घरचेच आईच्याकडे आहेत, तुम्हाला तर माहीत आहे, व्हिडिओमध्ये दिसतात बरेच पानं आहेत, तिथचेच तोडले, वड्या बनवल्या. तर ते शिजवायला ठेवते आहे चुलीवरती. चला तर मग इथेच मी एंड करते.